जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
आंबे खाणार आहात तर त्यांच्या कोया धुवून कोरड्या मातीत किंवा राखेत बुडवून ठेवा, म्हणजे कोयीचा ओलावा शोषला जाईल. माती राख नसेल तर कोया सावलीत वाळवा. आठ दिवसानंतर कोय उगवण्यास पात्र होईल. आपल्याकडील दुधाच्या पिशव्यांना पंचिंग भोके पाडून त्यात माती भरून त्यात कोया पूर्णपणे मातीत गाडा. चिखल करून त्या पिशव्या सावलीत ठेवा. रोज न चुकता पाणी घाला. पंधरा दिवसात अंकुर येईल. करता येईल तेवढी रोपे तयार करा. पाऊस सुरू झाला की कुठेतरी लावता येईल किंवा कुणाला तरी देता येईल. कुयासुद्धा साठवा. कुठे फिरायला जाल तिथे काठीने टोकरून कुया बिया पेरा. फेकू नका. फेकलेल्या बियांना कोंब आले तर खारुताई, मोर व पक्षी यांचे ते आवडीने खाद्य आहे. मोड आलेले कडधान्य तरी नेहमीच बिया दोन ते तीन इंच खाली मातीत पेरा. मुळांना खोल जायला मिळतं व रोपालाही मातीचा आधार मिळतो. सहज जाता जाता वृक्ष चळवळीचे शिलेदार व्हाल. सर्वच शासनाने, महापालिकेने, ग्रामपंचायतीने किंवा एन जी ओने करावं याची वाट न पाहता हिरव्या चळवळीत भागीदारी तीही सहज करता येईल. मुलांनाही बी कशी उगवते, कोंब कसा येतो, त्याचं पान, कळी, फूल, फळ कसं होतं याचा घर बसल्या निरीक्षण करता येईल व अभ्यास होईल. भारतात सतराशे जाती असणाऱ्या आम्रवृक्षांचं आमृष आयुष्य एकशे पन्नास ते दोनशे वर्षांचं आहे. बारा महिने हिरवेगार, जगातलं मन शांत करणारं एकमेव झाड. त्यामुळे सर्व शुभकार्यात आंब्यांचा डहाळा हवा. मुहूर्तमेढाला ढापा, मांडवात अडकवलेले डहाळे, आंबा पानाचं तोरण, मुलीला हळदीदही लावताना आंबा पानाने लावलेली जाते. मोहर आला की मधमाशीचं आगमन होतं. ते परागीभवन व शेतीत धान्यवाढीसाठी खूप आवश्यक असतं. त्यासाठीच आंबा लागवड महत्त्वाची. प्रत्येक राजवाड्यासमोर आमराई होती. आमराईतील वारे वाड्यात यायचं. तुम्हीही बाल्कनीत, कुंडीत कलम आंबा झाड लावून त्या हवेत राहा आणि अनुभव घ्या. मनशांतीचे चार आंबे पण मिळतील. ते स्वर्ग सुख असेल. आंबारोप घरीच तयार व्हावीत, सर्वत्र आमराया दिसाव्यात, त्यासाठी आपला सहभाग महत्त्वाचा आहे. यासाठी अल्पशा प्रयत्न कुणी सांगावा. एक छोटंसं पाऊल जंगलाकडे जाईल, त्यासाठी सोबत आपली हवी म्हणून ही शब्दपेरणी. माणसांना शहरात राहायला आवडतं, पण कधीतरी शेतकरी होऊन पहा. नातवंडांना प्राणवायू मिळावा, तोही सहज व स्वच्छ, यासाठी तरी वनराई निर्माण करा. सत्यमुख प्रतिनिधी व वृक्षमित्र, जिल्हाध्यक्ष, मराठा महासंघ कोल्हापूर, चंद्रकांत यशवंतराव चव्हाण.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.